कदमवाडी इथल्या खाजगी लेआउटवर आमदार राजेश क्षीरसागर यांनी 75 लाख रुपयेचा निधी आपल्या फंडातून खर्च केल्याचा आरोप नगरसेवक सत्यजित कदम यांनी केला होता. त्यानंतर आमदार क्षीरसागर यांनी कदम यांच्यावर 5 कोटी रुपयांचा अब्रू नुकसानीचा दावा ठोकण्याचा इशारा दिला होता. या पार्श्वभूमीवर आज भाजप ताराराणी आघाडीच्या नगरसेवकांनी पत्रकार परिषद घेऊन आमदार क्षीरसागर यांच्यावर जोरदार हल्ला चढवला. त्यांनी दावा दाखल करावाच, दावा दाखल करण्यासाठी पैसे कमी पडत असतील तर आपण देऊ असा टोला सत्यजित कदम यांनी लगावला. Kolhapur साठीचा विकास फंड विकणाऱ्या, ढपले पाडणाऱ्या खंडणी बहादर आमदारांना 2019च्या निवडणुकीत घोसाळकर ही पदवी मिळेल अशी टीका सुनील कदम यांनी केली.
Kolhapur आतील कदमवाडी इथल्या खासगी जागेत विकास कामं करण्यासाठी आमदार राजेश क्षीरसागर यांनी फंडातून 75 लाख रुपयांचा निधी खर्च केलाय असा आरोप नगरसेवक सत्यजित कदम यांनी केला होता. त्यावरून आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. या पार्श्वभूमीवर पत्रकार परिषद घेऊन कदम यांनी क्षीरसागर यांच्यावर चौफेर टीका केली. स्मशानभूमीच्या माळावर कोणी बजेट मागितलं होतं त्याची जागेवर जाऊन चर्चा करूया, मग नक्की कोणाच्या डोक्यावर परिणाम झालाय आणि कुणाला उपचाराची गरज आहे हे समजेल असं कदम यांनी नमूद केलं. Kolhapur आतील 5000 रुग्णांवर मुंबई इथं उपचार केल्याचं आमदार सांगतायत, पण आमदार क्षीरसागर यांनी Kolhapur आतील हॉस्पिटलवर खोटे आरोप करून त्यांचं हॉस्पिटल बंद पाडण्याचं महान कार्य केल्याची टीका केली. खासगी डॉक्टरांकडून खंडणी मागून शासकीय योजना बंद पाडणारा आमदार अशी क्षीरसागर यांची ख्याती आहे. त्यांच्या स्वीय सहाय्यकावरही खंडणीचा गुन्हा दाखल झालाय असा आरोप सत्यजित कदम यांनी केला. सार्वजनिक बांधकाम विभागात आमदारांनी उच्छाद मांडलाय, त्यामुळे ऑफिसमध्ये सीसीटीव्ही बसवायची वेळ आली आहे. तिथले अधिकारी भीतीच्या छायेखाली आहेत. मी स्वतः कॉन्ट्रॅक्टर, उद्योगपती आहे. आपली शेती आहे, त्यातून आपल्याला उत्पन्न मिळतं, पण आमदारांचा व्यवसाय नेमका कोणता आहे त्यांनी दाखवावं. आमदार होण्यापूर्वी ते स्कूटरवरून फिरत होते. आज त्यांच्याकडे कोट्यावधीच्या 8 ते 9 गाड्या आहेत. स्वतःचा वाढदिवस, लग्नाचा वाढदिवस आणि मुलाच्या लग्नावर जो वारेमाप खर्च झाला तो पैसा कुठून आला अशी विचारणा कदम यांनी केली. Kolhapur शहरातील अनेक प्रश्न प्रलंबित असताना आमदारांचं बजेट मात्र ओपन जिम आणि खेळणी यांनाच का मिळतं? ओपन जिम आणि फुटबॉल टर्फची कामं आमदारांच्या पुत्रांच्या नावावरच दिली आहेत, त्याचा पर्दाफाश केल्याशिवाय आपण गप्प बसणार नाही असंही कदम यांनी स्पष्ट केलं. पेट्रोल पंपावर मापाचं पाप केल्याचा आरोप होतो, पण त्यातून आपण निर्दोष मुक्त झालोय असं कदम यांनी सांगितलं. धर्मवीर पदवी फक्त संभाजी महाराजांना त्यांच्या कर्तृत्वामुळे मिळाली होती, पण आमदार क्षीरसागर हे धर्मवीर म्हणून कोणत्या कर्तृत्वाच्या आधारे मिरवतात असा सवाल सुनील कदम यांनी उपस्थित केला. सत्यजित कदमांना घोसाळकर म्हणून दिलेली पदवी 2019च्या निवडणुकीमध्ये आमदार राजेश क्षीरसागर यांना मिळेल असा हल्ला कदम यांनी चढवला. कार्यकर्त्यांच्या हातगाड्या वाचवण्यासाठी आमदारांनी अतिक्रमणाच्या विरोधात मोर्चा काढला असा आरोप नगरसेवक किरण नकाते यांनी केला. पत्रकार परिषदेला विलास वासकर, ईश्वर परमार, आशिष ढवळे, किरण शिराळे, गीता गुरव, राजाराम गायकवाड, राजसिंह शेळके, शेखर कुसाळे, अजित ठाणेकर उपस्थित होते.